हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ईपीएल लिमिटेड कंपनीचा शाळांना एक हात मदतीचा. शहापूर तालुक्यात केले तीन शाळांना मोफत बेंच वाटप. शहापूर तालुक्यातील वासिंद येथील ईपीएल लिमिटेड कंपनीने सामाजिक बांधिलकी जपत विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी बेंचेस उपलब्ध करून दिले असून दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी कंपनीचे जनसंपर्क अधिकारी कमलाकर जाधव यांच्या हस्ते खर्डीजवळील भक्ती संगम विद्यालय दळखण या शाळेला 50 बेंच, जिल्हा परिषद शाळा आंबर्जे या शाळेला 50 बेंच व जिल्हा परिषद शाळा भातसई या शाळेला 21 बेंच असे एकूण 121 बेंच शाळेच्या मागणीप्रमाणे वाटप केले आहेत. विशेष म्हणजे सदरील बेंच हे टाकाऊ प्लास्टिकचे रिसायकलिंग करून बनविण्यात आल्याचे कमलाकर जाधव यांनी सांगितले. म्हणजे ईपीएल कंपनी वातावरणातील प्रदूषण कमी करण्याचे महत्त्वाचे काम देखील करत आहे. मध्यंतरी ईपीएल लिमिटेड कंपनीने वासिंद पोलीस स्टेशनला अद्ययावत असे सुरक्षा बॅरिकेड्स उपलब्ध करून दिले होते. त्यामुळे वासिंदमधील ट्रॅफिक नियंत्रण करण्यासाठी पोलिसांना खूपच मदत होत आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.